आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
काय सांगाल, जयंती साजरी होते?
त्या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होते आहे. सामान्य माणसाचं दुःख, वेदना, त्याला होणारे त्रास हे सगळं अतिशय सोप्या भाषेत सांगणारं साहित्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलं. साहित्य महाराष्ट्रामध्ये बरीच आहेत, परंतु मराठी भाषा इतकी अलंकारिक आणि इतक्या वेगळ्या टाईपची आहे की बऱ्याचशा लोकांना ती अलंकारिक शब्द कळत नाही. अगदी साध्या सोप्या आपल्या बोली भाषेमध्ये जे साहित्य लिहिलं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आणि सामान्य माणसाचं दुःख वेदना त्या साहित्यातून त्यांनी मांडलेलं आहे. अनेक त्यांच्या साहित्यातून अनेक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आज जयंती आहे, सगळ्यांना त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी जी परंपरा या देशाला, या महाराष्ट्राला दिली आहे ती त्यांच्या बांधांकडनं ती पुढे जात राहावी अशी अपेक्षा करतो. सामान्य माणसातला साहित्यिक होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं.
समतेचे एक फुल जन्मले विषमतेच्या रानामध्ये. दीडच दिवस शिकले शाळा, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. सारं आयुष्य खर्ची घातलं तुम्ही समाज प्रबोधनासाठी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तुम्हा प्रणाम कोटी कोटी.
पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण, अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊ.
ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. आहा, मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.